नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेमध्ये आपण पाहत आहोत, इथे सुमनचं लोकेशन काही क्षणांसाठी ऑन झालेलं असतं. त्या क्ष लोकेशनवरती सायली अर्जुन पोचतात, गुंडांशी मारामारी होते. मग तिकडे आतमध्ये गेल्यानंतर सुमन सापडते. त्या काकूंना सुमन विचारू लाग आपली सायली विचारू लागते की काय झालं होतं, तर ती सांगू लागते आमच्या ह्यांनी मला इथे आणून डांबलं आहे आणि हे सगळ्या गोष्टीला तेच जबाबदार आहे. आता सुमन काकूला डांबणारा व्यक्ती नागराज हे कळल्यानंतर इथे अर्जुनचा संताप होतो. असं कसं वागू शकतो एखादा व्यक्ती, म्हणून तो चिडचिड करू लागतो. आणि घरी मात्र सगळेजण काळजीत असतात. घरात सगळ्यांना सायली अर्जुन खोटं सांगून गेले की आम्ही रोपं आणायला चाललो आहे बाहेर आणि अजून आलेले नाही. फोन लावल्यानंतर तो फोन लागत नाही, not reachable सांगते. एक तर त्यांच्याशी कॉन्टॅक्टही होत नसतो. घरात प्रत्येकजण काळजीत असतं. इथे नागोबाच्या कानामध्ये जाऊन आपली प्रिया वळवळ करू लागते की बघ ना, अर्जुन आणि सायली गायब आहे, मग तुमच्या माणसांना फोन करून विचारलं का सुमन बरी आहे की नाही, व्यवस्थित लॉक केलं आहे का नाही, त्यांच्या नजरेखाली आहे की नाही. मला तरी डाऊट वाटतं हे दोघंजणं अचानक कुठंतरी गेले म्हटल्यानंतर. आणि लगेच दारातनं आवाज येतो अस्मिताचा, हे बघा दोघंजणं आले. दोघाजणं आलेले पाहून घरातल्यांच्या जीवात जीव येतो. सगळेजण प्रश्न विचारू लागतात, तुम्ही दोघंजणं कुठे गेला होतात? मग ते सांगू लागतात की आम्ही बाहेर गेलो होतो. बाहेर कुठे म्हणून रविराज पण विचारू लागतो. तर ते दोघंजणं हसत असतात. सगळेजण त्यांना रागवत असतात, आमचा जीव टांगणीला लावला आहे आणि तुमचा फोनही लागत नव्हता, कुठे गेला होतात तुम्ही? ते दोघंजणं बाजूला सरकतात आणि त्यांच्यासमोर मग येऊन उभी असते सुमन. सुमनला पाहिल्यानंतर काहींना आनंद होतो तर काहींना दुःख होतं. त्याच्यामध्ये घरातल्या सगळ्यांना आनंद झालेला असतो, पण सगळ्यात मोठा शॉक हा प्रिया आणि नागराजला लागलेला आहे. कारण आता यांच्यासमोर तिने सांगितलं तर की कुठे गेले होते, कुठ ती कुठं होती, तिच्यासोबत काय काय घडलं. चला तर मग पुढील भागामध्ये आपण पुन्हा भेटूया. नवनवीन व्हिडिओ आणि प्रोमो पाहण्यासाठी आपण चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.